KNH News 24.
अहिल्यानगरसह इतर जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणारी सराईत टोळी जेरबंद. दिनांक 26/5/2025 रोजी पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीत जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, राहणार रांजणगाव रोड, तालुका राहता, याच्याकडे चोरीचा मोटारसायकल असून तो विक्रीसाठी राहता ते पिंपळस रोड, राहता येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकाने राहता ते पिंपळस रोड येथे सापळा रचून संशयिताचा शोध घेऊन ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, वय 20, राहणार रांजणगाव रोड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. 2 सोनू सुधाकर पवार, वय 24, राहणार साकोरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. पथकाने पंचासक्षम ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन ताब्यातील मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम याने ताब्यातील मोटारसायकल या सोनू सुधाकर पवार व गणेश गोरखनाथ दरेकर, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांच्यासह राहता व श्रीरामपूर येथून चोरी केल्याची माहिती सांगितली. तसेच आरोपींकडे त्यांनी आणखी इतर ठिकाणी मोटारसायकल चोरी केलेबाबत विचारपूस केली असता नमूद तीन आरोपींनी अहिल्यानगर, नाशिक, पुणे व छत्रपती संभाजीनगर येथे विविध ठिकाणावरून मोटारसायकल चोरी केल्या असून चोरी केलेल्या मोटारसायकल या खटकळी, देहेगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील काटवनात लावलेले असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासक्षम आरोपींच्या ताब्यातील व देहेगाव येथील काटवनातील 8,70,000 रुपये किमतीच्या एकूण 8 मोटारसायकल जप्त केल्या आहेत. आरोपींनी वाहन चोरी केल्याच्या सांगितलेल्या माहितीवरून अभिलेखाची पडताळणी करून खालीलप्रमाणे वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उर्वरित चोरीच्या वाहनाबाबत अभिलेखाची पडताळणी करून कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे एका युवकाचा खून झालेला होता. सदर खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार, राहणार साकोरी, तालुका राहता, हे सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 8 मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी राहता परिसरामध्ये एक रॉबरी आणि एक खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.